Yogesh mobile shopping, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपिंग, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
Ratnagiri च्या प्रसाद राणे प्रिंटिंग प्रेसमधून बनावट नोटांची छपाई सुरू असल्याची धक्कादायक माहिती गुन्हे शाखेच्या तपासात समोर आली आहे. या प्रकरणातील प्रिंटिंग प्रेसचा मालक प्रसाद राणेला गुन्हे शाखेने अटक केली आहे. तसेच चिपळूण नागरी पतसंस्था शाखा व्यवस्थापक अमित कासार याने पतसंस्थेच्या माध्यमातून या नोटांचा वापर केला आहे का, याबाबतही गुन्हे शाखा तपास करत आहेत. गुन्हे शाखेने यापूर्वी शहानवाज शिरवलकर वयवर्ष पन्नास, राजेंद्र खेतले वयवर्ष त्रेचाळीस, संदीप निवलकर वयवर्ष चाळीस आणि ऋषिकेश निवलकर वयवर्ष सव्वीस यांना अटक केली होती. यांच्या चौकशीतून अमित कासारचं नाव समोर आलं आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक.